नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या जास्त ट्रेंडिंगवरती अशा पद्धतीच्या कटवर्कच्या साड्या आहेत. तर मग साड्यांना अशा कटवर्क असल्यामुळे फॉल कसा लावावा हे लक्षात येत नाही, मोती वगैरे आहेत. त्याच्यासाठी बघू शकतात मग जो काही कटवर्क आहे त्याच्या पुढे सुद्धा अडीच इंच इतका भाग एक्स्ट्राचा आहे. मग तो मी जी काही साडी आहे तिला बरोबर अशा पद्धतीने मोजून घेतला आणि त्याच्यावरती शिलाई करून घेत आहे. कटवर्कच्या पुढच्या बाजूला सुद्धा जो काही नेसता भाग असतो त्याच्यावरती हा इतका अडीच इंच इतका भाग एक्स्ट्रा होता. तर मग तो सर्वात आधी जितका कटवर्कचा भाग आहे तेवढा मोजून घेतला आणि एक्स्ट्राचा पूर्ण भाग मी अशा पद्धतीने जिथंपर्यंत कटवर्क आहे तिथंपर्यंत शिलाई करून आणि एकसारख्या मापात करून घेतला. तर बघू शकतात, तर जिथंपर्यंत कटवर्क आहे तिथंपर्यंत एक्स्ट्राचा भाग मी अशा पद्धतीने शिलाई करून एका मापात करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं जे काही मोती वगैरे आहेत ते फॉल लावत असताना बरोबर काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग मी हा फॉल घेतलेला आहे तो धुवून वगैरे इस्त्री वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मग साडेनऊ किंवा दहा इंच अंतर मोजून आणि तिथून मग आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. तर सर्वात आधी फॉल अशा पद्धतीने स्ट्रेट पकडून घेतला आणि मग तो आपल्याला जे काही आपण दहा इंच अंतर मोजून घेतलेलं आहे तिथं बरोबर ठेवून घ्यायचा. तर खालच्या बाजूला मी फॉल जोडत असताना अर्धा इंच किंवा इंची टेपच्या तीन लाईन इतकं अंतर सोडून दिलेलं आहे साडीवरती आणि मग मी फॉल जोडून घेत आहे. कारण मग ह्या साडीला कटवर्क आहे म्हणून मग मी हा एक्स्ट्राचा भाग सोडलेला आहे, किंवा आपल्याला अशा प्रत्येक साडीला सोडायचा नसतो. तर जिथंपर्यंत कटवर्क आहे तेवढ्या भागावरती मी तीन लाईन इतकं अंतर सोडून दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर बघू शकतात फायनली मग इथून हा कटवर्कचा भाग आहे. तर इथं बघू शकतात जेवढा कटवर्कचा भाग आहे जिथंपर्यंत कट आहे तिथंपर्यंत फॉल हा बरोबर आपल्याला ठेवून घ्यायचा आणि त्याच्या कडेने शिलाई मारून घ्यायची. जो कटवर्क आहे तो बरोबर फॉलच्या खालच्या बाजूला आपल्याला सोडून द्यायचा आहे. खालच्या बाजूला जे काही मोती वगैरे आहेत ते बरोबर आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून मशीनची सुई वगैरे तुटणार नाही. तर ह्या पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा चेक करून घेतलं आणि जेवढा काही कटवर्कचा भाग आहे त्याच्यावरती बरोबर अशा पद्धतीने फॉल ठेवून आणि त्याच्यावरती मी शिलाई करून घेतली. खालच्या साईडला अशा पद्धतीने शिलाई करून झाल्यानंतर मग आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर पूर्ण फॉलला ह्याच पद्धतीने मी खालच्या बाजूचे मोती काढून आणि शिलाई करून घेतली. शेवटी मग पुन्हा खालच्या बाजूला अशा पद्धतीने उरलेला भाग थोडा एक इंच आतमध्ये फोल्ड केला आणि डबल शिलाई मारून घेतली. फायनली मग बघू शकतात कटवर्कचा जेवढा भाग आहे तिथं मी अशा पद्धतीने हा खालच्या साईडला फॉल जोडून घेतला. तर पूर्ण साडीला सेम ह्याच पद्धतीने जोडून घेतला.
जिथंपर्यंत कट आहे तिथंपर्यंत बरोबर फॉल ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग इथंसुद्धा बघू शकतात जो काही मी एक्स्ट्राचा भाग सोडलेला होता तो ह्या कटवर्कमुळे सोडलेला होता. नंतर मग फॉल हा आपल्याला बरोबर सरळ रेषेत ठेवून घ्यायचा, जेणेकरून पूर्ण फॉलची हातशिलाई करत असताना आतमध्ये घोळ वगैरे होणार नाही. तर फॉल जोडत असताना जो काही सरळ भाग आहे तो बरोबर आपल्याला सरळ रेषेत पकडायचा आहे. अशा पद्धतीने सरळ रेषेत पकडल्यामुळे फॉलला आतमध्ये घोळ वगैरे होत नाही. नंतर मग ह्या पद्धतीने आपल्याला हातशिलाई करून घ्यायची. तर हातशिलाई ही आपल्याला एकसारखी करत जायची नाही, तिच्या मध्ये मध्ये आपल्याला एक गाठ पुन्हा जो काही आपण टाका दिलेला असतो त्याच्यावरती टाकून घ्यायचा असतो, जेणेकरून कुठेही जो काही धागा असतो तो अटकल्यामुळे पूर्ण साडीचा धागा हा खेचला जात नाही. याच्यामुळे मग पूर्ण हातशिलाई आपल्याला करत असताना एक टाका पुन्हा एका टाक्यावरती टाकून घेत जायचा आहे. पूर्ण साडीला हातशिलाई करून घेतली तर बघू शकतात कुठेही घोळ वगैरे काहीही झालेला नाही. तर मैत्रिणींनो, कटवर्कच्या साडीला फॉल लावण्याची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.